Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरामध्ये आता अभिपर्व. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या माध्यमातून माजी महापौर अभिषेक कळमकर यांचे आमदारकी लढवण्याचे संकेत. अहमदनगर शहराचे माजी महापौर तथा शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. वृंदावन लॉन या ठिकाणी कोरोना काळात ज्या मुलांचे पालक दगावले आहेत अशा मुलांचा वर्षभराचा शिक्षणाचा खर्च या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी उचलला असून या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्वच नेते तसेच राणी लंके, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक दत्ता जाधव, युवा नेते विशाल वालकर, युवा नेते ओमकार सातपुते, दिलीप सातपुते आणि महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी व मित्रपरिवार तसेच निलेश लंके प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. आगामी काळामध्ये शहरातून आमदारकी लढवण्याचे संकेत कळमकर यांनी या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या माध्यमातून दिले. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणण्यात आलेल्या केकची चर्चा शहरात सर्वत्र रंगली आहे. आता अभिपर्व वाटचाल विधानसभेकडे असे केकवर लिहिण्यात आले होते.
आज या ठिकाणी अभिषेक दादा यांचा वाढदिवस आणि त्यासाठी उपस्थित व्यासपीठावरील दादा आणि तसेच सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, तसेच सर्व आमच्या प्रतिष्ठित महिला, अधिक नाव नाही घेता कोणाचं नाव जर घ्यायचं राहिलं तर ते माझं नाव नाही घेतलं. सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि समोर बसले सर्व माझ्या उपस्थित महिला बंधू आणि भगिनी आणि सर्व आमचे इकडले तडो तडफदार सर्व आमचे कार्यकर्ते, निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकारी सर्वच या ठिकाणी अभिषेक भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिले आणि अतिशय चांगले या रात रात्रीच्या आनंदमय वातावरणामध्ये त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मला थोडा उशीर झाल्याने मी अभिषेक भाऊंचं दिल माफ मागते आणि दिल व्यक्त करते, कारण एक वाकडीमध्ये एक काल घटना घडलेली तुम्हाला सर्वांना माहीत झाली असेल काल परवा, कारण पाच जण विहिरीत पडून मृत्युमुखी पडले आणि त्या ठिकाणी आम्ही एक सातवण भेट देण्यासाठी गेले होते आणि त्यामुळे मला या ठिकाणी याला उशीर झाला. अतिशय चांगलं असं एक या ठिकाणी अभिषेक भाऊ कळमकर यांचे एक अतिशय नगर शहरासाठी लाडकं एक नेतृत्व आहे आणि कर्तृत्व या ठिकाणी आणि दातृत्व या ठिकाणी एक आपल्याला पाहायला मिळतं. अतिशय चांगले असे त्यांचे एक आमदार लंके साहेब यांच्या खांद्याला पाठीशी देऊन खांद्याला खांदा देऊन ते अतिशय चांगलं त्या ठिकाणी काम करतात. प्रत्येक ठिकाणी एक तालुक्यात म्हणलं आणि एक नगर शहरात मी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रमाला असतात त्या ठिकाणी अभिषेक भाऊ कळमकर या ठिकाणी उपस्थित असतात आणि एक त्यांची खंबीर साथ अशी या सर्व कार्यकर्त्यांना, लंके साहेबांना, सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांना त्यांची साथ असते आणि अतिशय चांगलं असं त्यांचं त्या ठिकाणी काम आपल्याला दिसून येतं. खरोखर आपण एक असं चांगलं काम सर्वसामान्य माणसामागं जर आपण पाठीशी राहिलो तर खरोखर तर सर्वांनी अतिशय त्यांना जर सहकार्य केलं तर त्यांना अजून एक उत्स्फूर्तपणे आणि एक उंच अशी भरारी घेण्यासाठी त्यांना मिळत असतात भरारी घेण्यासाठी. आणि खरोखरच आपण सर्वांनी आता लंके साहेबांच्या पाठीशी राहिलं तर एक खरोखरच लोकसभेसाठी तुम्हाला एक खासदार म्हणून या ठिकाणी दिसेल आणि एक खासदार या ठिकाणी सर्व बसलेले खासदार असतील तर एक लंके साहेबच खासदार आहे असं म्हणून नाही समजायचं. आता या ठिकाणी सर्वच व्यासपीठावरील सर्वच उमेदवार असतील लंके साहेब म्हणून, तर ते एक उमेदवार नसून सर्वांना उमेदवार मानत असताना एक खासदार झालं सर्व ते सर्वांना खासदार मानणार आहेत. त्यांना आमदार झालं तेव्हाच म्हणले का मी एकटा आमदार नसून सर्व जनता आमदार आहे असं सर्वजण या ठिकाणी राहिले आणि त्यांना कधी साहेब म्हणायचं नाही असं त्यांनी सुद्धा त्या विजय सभेत आमदारकीमध्ये सांगितलं होतं. मला माझं पहिलं नेते कोणी दादा काय म्हणत असेल तेच म्हणलं तरी चालेल. आणि अशा पद्धतीने सर्व आपले कार्यकर्ते सर्व उपस्थित माझ्या महिला असं त्यांना स्वतः फोन करून त्यांना एक फोन करणं सुद्धा, कारण उत्तरच्या उत्तरेच्या उमेदवाराला फोन करायचं म्हणलं तर पी एला फोन करावा लागतो, पण एक लंके साहेबांना मला एक स्वतः ते फोन उचलत असता किंवा कार्यक्रमात असेल तर ते फोन उचलणार असेल कार्यक्रमातून बाहेर पडल्यावर ते नक्कीच त्या फोनवर पुन्हा फोन करत असतात. जर फोन लागला नाही तर किंवा मला फोन करत असतात आणि मी त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करून देते. असं एक तुमच्या सर्वांचं लाडकं आणि कर्तृत्व आणि दातृत्व तुम्हाला या ठिकाणी उमेदवार म्हणून मिळालं आहे आणि तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी साथ द्यायची आहे. आणि असं एवढं बोलून मी माझ्या वतीने तसेच व्यासपीठावरील उपस्थित माझ्या सर्व प्रतिष्ठित महिलांच्या वतीने आणि उपस्थित सर्व माझ्या महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि तसेच आमदार लंके साहेब यांच्या वतीने मी अभिषेक भाऊ यांना पुढील वाटचालीस खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि त्यांच्या इच्छा आकांक्षा असतील त्या त्यांच्या मनातील सर्व पूर्ण होत अशी मी सदिच्छा शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते.
मी या ठिकाणी सदिच्छा देत असताना, शुभेच्छा देत असताना एक त्यांना सांगतो की तुम्ही महापौर झाला, तुम्ही काम केलं, लोक चांगलं काम केलं म्हणतात, परंतु मी गेले पन्नास वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कुठेही सर्वसामान्य झोपडपट्टीतला माणूस असेल, महिला असेल, माझ्या घरामध्ये आल्यानंतर त्याला पाणी आणि चहा दिल्याशिवाय मी कधी वाटत लावला. त्यांचं काम नंतर, काम तर मी करतच होतो, परंतु अशा पद्धतीने काम आपण केलं पाहिजे. या श्रावण काळाच्या देवा ओंकारचे सातपुते बरे. मित्रांनो, बंधू आणि भगिनी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी काही फार बोलणार नाही, फार वेळही आपला घेणार नाही, परंतु एक एक या ठिकाणी आमच्या या मॅडम सांगत होते सातत्याने आमदार व्हायचे, जुने व्हायचं, पण मॅडम आमची ही महाविकास आघाडी याच्यामध्ये आमच्या पक्षामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, नानासाहेब पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे मंडळी नंतर निर्णय घेणारे विधानसभेला कोणत्या पक्षाला आणि कोणाला उमेदवारी द्यायची. तेव्हा ही उमेदवारी लोकांना पुढे ठेवून अभिषेकनी काम करू नये. त्यांनी सामाजिक जीवनामध्ये कधीही काही मिळो अगर न मिळो, मी कधीही नव्वद साली पराभूत झालेलो आहे, परंतु मी कधी लोकांना पाठ दाखवली नाही, त्यांच्या सुखदुःखाशी समरस राहिलो. आणि असंच एक सामाजिक जीवनातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याची ती एक भावना असते. आज आपण या ठिकाणी ज्या कृतज्ञतेने या ठिकाणी आला, मोठ्या संख्येमध्ये युवक या ठिकाणी आज मला पाहायला मिळाले. तुतारीवाले आहेत, तुतारी तर आपलं आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी सगळ्याची आवडती तुतारी. आता ही तुतारी परत आपल्याला इथं तर वाजवायची वाजवली, पण दिल्लीला जाऊन वाजवायची. मी या ठिकाणी काही राजकारण बोलणार नाही, पण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की आपल्याला पुढं काय करायचं. आणि या शहरामध्ये या ठिकाणी संभाजीरावने आपल्या भाषणामधून सांगितलं, या शहरातली गुंडगिरी, या शहरातलं प्लाटिंग जमिनीवर असणारे ताबेमारी, दहशतवाद हा थांबला पाहिजे. त्याच्याकरता या ठिकाणी बसलेल्या माझ्या सर्व पक्षाच्या कार्य कार्यकर्त्यांनी एकजुटीने हे सगळे प्र प्रकार थांबवले तर हे नगर शहर, या शहरातील जनता शांतपणे राहील, शांतपणे झोपल. त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाची गरज. आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत, परंतु सर्वसामान्य जनता बोलत नसती, आपल्या कृतीमधून ते दाखवत असती आणि म्हणून त्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करण्याची सातत्याने गरज आहे. आपले जे महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी अतिशय कर्तृत्वाने, अतिशय धूर्त आहेत आणि म्हणून ते जे काही समाजाकरता जे जे काम ते करतात तेच काम तुम्हा सगळ्या मंडळीला या पुढच्या काळामध्ये करायचंय. आणि ते अशाच पद्धतीने या नगर नगर शहरात आपण काम करावं. मोठ्या संख्येने युवक आला, मी तुमचं खऱ्या अर्थाने स्वागत करतो.
प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.